अलिबाग मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या कार्याचा ठसा पूर्ण मतदारसंघात उमटत असल्याने इतर पक्षातील कार्यकर्ते आमदार दळवी यांच्यावर विश्वास ठेवून मोठ्या संख्येने शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत. मुरुड वळके गण ताडवाडी गाव पंचायत समितीचे माजी उपसभापती चंद्रकांत कमलाकर मोहिते यांनी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या कार्यप्रणालीवर व जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. याप्रसंगी आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी चंद्रकांत मोहिते यांचा भगवी शाल घालून शिवसेना पक्षात प्रवेश करून घेतला. यावेळी आपण आमदार दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वाढवण्याचे काम करणार असल्याचे सांगून लवकरच आपले सहकारीही शिवसेना पक्षात प्रवेश करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! हर हर महादेव!